माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा मंडळांच्या वतीनं 5 मे रोजी दहावीचा निकाल जाहीर झाला. आजपासून या निकालाच्या मूळ गुणपत्रिका शाळांमध्ये देण्यास सुरुवात झाली. त्यातूनच 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेलाही गती आली आहे. आज पहिल्या दिवशी सायंकाळी 6 वाजेपर्यंत संपूर्ण राज्यात 1,60,000 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली. तर Kolhapur जिल्ह्यात 325 महाविद्यालयात 2992 विद्यार्थ्यांनी सायंकाळी 6 वाजेपर्यंत नोंदणी केली.
11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला गेल्या आठवड्यापासून प्रारंभ झालाय. मात्र या प्रवेश प्रक्रियेच्या पहिल्याच दिवसापासून सर्व्हर डाऊन झाला आणि तो दुरुस्त होण्यासाठी 4 दिवस लागले. त्यामुळे शिक्षण विभागाला 11वी ऑनलाईन केंद्रीय प्रवेश प्रक्रियेचं संपूर्ण वेळापत्रक बदलावं लागलं. आजपासून शाळा महाविद्यालयात दहावी निकालाच्या मूळ गुणपत्रिका देण्यास सुरुवात झाली. त्यामुळे ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला सुद्धा गती आली आहे. आज पहिल्याच दिवशी सायंकाळी 6 वाजेपर्यंत जिल्ह्यातील 325 कनिष्ठ महाविद्यालयात सुमारे 66,000 जागांसाठी प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. आज पहिल्या दिवशी सायंकाळी 6 वाजेपर्यंत 2992 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. तर राज्यभरात 1,60,000 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी प्रवेशासाठी नोंदणी केली. ही प्रवेश प्रक्रिया 3 जूनपर्यंत सुरू राहणार असून अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी 8 जून रोजी जाहीर केली जाणार आहे. तर 11 ते 18 जून या कालावधीत विद्यार्थ्यांनी आपल्या पसंतीच्या महाविद्यालयात प्रत्यक्ष प्रवेश घ्यायचा आहे. 1 जुलैपासून कनिष्ठ महाविद्यालयाचे नियमित वर्ग सुरू होतील.